गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वजन वस्तुमान मापनामध्ये वस्तुमान जे आहे त्याचा भाग दुसरा आणि एकंदर मापन घटकातला भाग चौथा पाहत आहोत. हा आपण चौथा भाग करत आहोत. साधारण पहिला लांबी हा जो घटक होता त्याचे आपण दोन भाग केले, त्यानंतर मापनचे दोन भाग आणि नंतर धारकता याचे दोन भाग करणार आहोत. म्हणजे यात आपण मुख्य संकल्पना समजावून घेणार आहोत, महत्वाच्या बाबी आणि संकल्पना यात समजावून घेणार आहोत दोन दोन भागात. आणि नंतर उदाहरणांसाठी आपले प्रॅक्टिस सेट असतील. काय असतील? प्रॅक्टिस सेट आपण तयार करणार आहोत. प्रॅक्टिस सेट म्हणजे आपण त्यामध्ये भरपूर उदाहरणं घेऊन ते व्हिडिओ देणार आहोत. हा, चला आता घटक आपण समजावून घेऊ. यामध्ये आधीच्या याच्यामध्ये आपण ज्या बाबी समजून घेतल्या होत्या त्या मी इथं फळ्यावर लिहिलेल्या आहेत आधीच. तर यात वजन गटामध्ये आपण काय वस्तुमानामध्ये काय समजावून घेतलं आपण, सर्वात लहान परिमाण कोणतं, तर ते आहे सर्वात लहान परिमाण वजन मोजण्याचं 1 मिलीग्राम. मी आधी पण सांगितलं 1 मिलीग्राम म्हणजे खूप लहान, ज्यात सोनं मोजतात ते पण 1 मिलीग्राम मोजता येत नाही. असे 10 मिलीग्राम 20 मिलीग्राम असं घेतलं तर जेव्हा 1000 मिलीग्राम होतात तेव्हा 1 ग्राम होतो. बघा मी काय म्हणतोय, 1000 मिलीग्राम म्हणजे 1 ग्राम, ठीक आहे, म्हणजे 1 ग्रॅम. आणि असाच 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम. ठीक आहे, बघा दोन्ही पण हजारच आहेत. 1000 मिलीग्रॅम म्हणजे 1 ग्रॅम आणि परत 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम. ठीक आहे, म्हणजे हजार हजार वजनामध्ये हजाराचंच माप येतं. 1 किलोग्रॅम जर आपल्याला साखर हवी असेल तर आपण त्यात काय करणार, त्या 1 किलो साखरेमध्ये 1000 ग्रॅम, 1 किलो साखरेत 1000 ग्रॅम साखर घेणार. ठीक आहे, म्हणजे तेवढंच वजन. आणि ह्या इथं ग्रॅम व्हायला पण 1000 मिलीच लागणार. वजनाच्या मापात कायम तुम्ही वस्तुमानामध्ये हजार हजाराच्या ह्याच्यात बोलायचं. आणि पुढचा मुद्दा आपण बघितला होता, 100 किलो, हा 1 किलो म्हणजे 1000 झाले. 100 किलो जर असतील तर एक पोतं तयार होतं, त्या पोत्याला वजनाला 1 क्विंटल म्हणतात, हे आपण पाहिलं होतं. ठीक आहे, थोडीशी उजळणी केली, 1 क्विंटल म्हणतात.
आपण म्हणतो आम्ही आज 100 किलो वजनाचं गहू आणला, 100 किलो वजनाचा गहू आणला म्हणजे आम्ही 1 क्विंटल गहू आणला. आम्ही 2 क्विंटल गहू आणले म्हणजे 2 पोते गहू म्हणजे 200 किलो गहू आणला. मग आता आपण उदाहरणांकडे वळू. ठीक आहे, आपण ही मागची थोडी रिव्हिजन केली, आपल्याला उदाहरणं समजावून घ्यायची आहेत. तर त्या उदाहरणांमध्ये आपण पहिलं उदाहरण लिहून घेऊ. चला, तर आता आपण स्क्रीनवर दोन उदाहरणं लिहिलेली आहेत, पहिलं आणि दुसरं, आणि इकडची मापं मी मुद्दाम तशीच ठेवलेली आहेत तुम्हाला समजून घेण्यासाठी. बघा आता ही ग्रॅमची उदाहरणं आहेत, कशी बघा, 900 ग्राम, 900 ग्रॅम अधिक 300 ग्रॅम म्हणजे दोन्ही ग्रॅम आहेत. जेव्हा दोन्ही परिमाणं सारखीच असतात, मी काय सांगतो लक्षात घ्या, दोन्ही परिमाणं सारखीच असतात तेव्हा सहज बेरीज करा, पण येणाऱ्या उत्तरामध्ये काय विचारलं याकडे लक्ष द्या. आता यांची सहज बेरीज करायची, सरळ सरळ, हा शून्य हा शून्य, शून्य अशी शून्य, हा शून्य आणि हा शून्य, शून्य अशी शून्य, आडव्या बेरीज आहेत, बरोबर की नाही? शून्य आणि शून्य काय शून्यच, हा शून्य शून्य मिळवला शून्य, आणि हा 3 आणि हा 9 किती झाले, 3 9, 9 3 12. मग आता काय झालं, त्याने विचारलेलं आहे किलोग्रॅम आणि आपलं उत्तर कशात आलं, हे दोन्ही होते ग्रॅम मध्ये, बरोबर की नाही? हे 1200 ग्रॅम आलेले आहेत आपल्याकडे. तर आता 1200 ग्रॅम जर असेल तो म्हणतो किलोग्रॅम किती, मला सांगा यातल्या किती ग्रॅमचा किलोग्रॅम होईल, यातल्या किती ग्रॅमचा किलोग्रॅम होईल? हे बघा इथं दिले 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम, 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम म्हणजे यात जर 1200 आहेत तर 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम होईल. म्हणजे काय होईल, हा गेला हा गेला हा गेला हा गेला, मग हा असा टिंब द्यावा, म्हणजे हे किती होतील माहिती का, 1 किलो आणि 200 ग्रॅम होतील. किती होतील हे, 1 किलो आणि 200 ग्रॅम, म्हणजे या 1000चा झाला 1 किलो आणि ह्या वरचे 200 ग्रॅम, तर ते कसे लिहिणार, 1 किलो टिंब दिला 200 ग्रॅम. आपण दशांश अपूर्णांकाची उदाहरणं दिलेली आहेत, ती त्याचा व्हिडिओ केलेला आहे, तो अवश्य बघा, त्याच्यावरनं हे रूपांतर तुम्हाला सहज जाईल. समजलंय? पुढचं उदाहरण घेऊ, परत रूपांतर समजावून सांगतो. ठीक आहे, पुढचं उदाहरण घेऊ. बघा यामध्ये आता हे उदाहरण घेतलं आपण, इथं 200 किलोग्राम नाही होणार, तर इथं काय होणार आहे, याच्यामध्ये हे रूपांतर केलं म्हणून आता मी त्याला ग्रॅम मध्ये ठेवतो इथं. चला पुढच्या उदाहरणामध्ये आता इथं किलोग्रॅम विचारलेला आहे. हा, दोघांची बेरीज करायची. आधी इथं हाही ग्रॅम मध्ये आहे आणि हाही ग्रॅम मध्ये आहे, म्हणजे यांची बेरीज सरळ सरळ करा, बेरीज सहज करा, उत्तर आल्यानंतर परिवर्तन करू, रूपांतर करू. 0 आणि हा 0 काय झाला? 0च. हा 0 आणि हा 0, 0 0 मिळाले, काही फरक पडत नाही, तसेच दोन आले. आता हा 5 आणि हा 7 किती झाले? 5 आणि 7 12. पुन्हा हे किती आलं? किलोग्रॅम नाही, त्याने आपल्याला किलोग्रॅम विचारला, आपलं उत्तर या ग्रॅम मध्ये आलं. 500 ग्रॅम आणि 700 ग्रॅम झाले 1200, 1200 ग्रॅम. आणि त्याने आपल्याला विचारलं किलो मध्ये किती, आपल्याला हे माहिती आहे 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम होतो. मग यातला जो हा 1000 ग्रॅम आहे, या 1000 ग्रॅमचा झाला 1 किलोग्रॅम आणि हे वरचे 200 ग्रॅम तसेच, म्हणजे हा झाला काय झाला 1 किलो 200 ग्रॅम, 1 किलो 200 ग्रॅम. आले लक्षात? 1 किलो 200 ग्रॅम. ठीक आहे, चला आता पुढचं उदाहरण बघू. बघा आपल्या समोर स्क्रीनवर मी एक पुढचं उदाहरण लिहिलेलं आहे. 10 किलोग्रॅम साखरेचे किती ग्रॅम होतील? रूपांतर आपल्याला बघायचे, 10 किलोग्रॅम साखरेचे किती ग्रॅम होतील? 10 किलोग्रॅम त्याचं ग्रॅम मध्ये रूपांतर करायचं. आता याचे ग्रॅम वाढणार आहेत. आपण इथं लिहिलेलं आहे 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम. मग 10 किलोग्रॅम जर असतील त्याला ग्रॅमने गुणायचं 1000ने, येणारं तुमचं उत्तर ग्रॅम असेल. बघा बरं काय होईल, 1 2 3 4 म्हणजे काय येतील, इकडचे 3 शून्य आणि इकडचा 1 शून्य, त्याच्यावरती होतील 4 शून्य. काय झाले बघा, 1000 ग्रॅम गुणिले 10 म्हणजे झाले 10,000 ग्रॅम. काय उत्तर आलं? 10,000 ग्रॅम. जर तुम्हाला असंच विचारलं असतं, समजा काय विचारलं असतं की 20 किलोग्रॅमचे किती ग्रॅम होतील, 20 किलोग्रॅमचे किती ग्रॅम होतील, 20 किलोग्रॅमचे. मग आता इथं 20 किलोग्रॅम त्याला ग्रॅम करायचे म्हणून 1000ने गुणायचं, मग किती होतील 20. हे इथं पुन्हा 4 शून्य, 1 2 3 आणि हा चौथा शून्य इथं देऊन टाकायचे. हे झाले 20,000 ग्रॅम. काय झाले? 20,000 ग्रॅम. आपण कसं काढलं? आपल्याला किलो मध्ये माप दिलेलं होतं आणि ग्रॅम मध्ये काढलं. भविष्यात हे सगळे 6च्या 6 पाठ संपले की मी तुम्हाला एक चार्ट शिकवणार आहे. ह्या चार्ट मध्ये, या तक्त्यामध्ये अशा प्रकारचे खाणे देऊन आपण इकडं मिली ग्रॅम किलो असं पुढे वाढत जाणार आहे आणि कमी होणारा चार्ट आपण शिकणार आहोत. जी ट्रिक असेल वजन कसं वाढत जातं आणि वजन कसं कमी होत जातं याची, ठीक आहे, आपल्याला ती बघायची, पण सुरुवातीला बेसिक तुम्हाला समजायला हवं म्हणून आपण ही उदाहरणं घेत आहोत. ठीक आहे, पुढचं उदाहरण बघू. चला, आता आपल्या समोर तिसरं एक उदाहरण आहे ज्याच्यामध्ये किलोग्राम पण आहेत आणि ग्रॅम पण आहेत. आणि तुम्हाला काय विचारलंय बघा, इथं काय आहे, 30 किलोग्राम व 100 ग्रॅम याचे किती ग्रॅम होतील? 30 किलोग्राम, 30 किलोग्रामचे होतात 30,000 ग्रॅम. ठीक आहे, बरोबर ना? 30,000 ग्रॅम कसे होतात? 30 गुणिले 1000 म्हणजेच हे 4 0 1 2 3 4 म्हणजे इथं 1 2 3 4 झाले 30,000 ग्रॅम, बरोबर की नाही? हा, 30 किलोग्रामचे 30,000 ग्रॅम आणि 100 ग्रॅम म्हणजे इथं 100 मिळवायचे. 100 म्हणजे शतकाच्या घरात मांडलं, 100 ग्रॅम मिळवले. आता तुम्ही चूक कराल, हे 100 ग्रॅम इकडे 30 मध्ये टाकाल, नाही, हे किलोचे आहेत, किलोला किलोचे ठेवा, इथं मात्र वेगळं द्या. इथं टिंब देऊनही तुम्हाला देता येईल. ठीक आहे, इथं कॉमा दिला होता टिंब देऊन. मग आता हा 0 हा 0 हा 1 तसाच, हा तुमचा किलोग्रामचा, आणि इथं 30 पॉइंट किंवा 30 किलो 100 ग्रॅम होतील, म्हणजेच 30,000 किती होतील? 30,100 ग्रॅम. आता तुम्ही ग्रॅम मध्ये केलं तर तुम्हाला त्यावेळी इथं टिंब देण्याची गरज नाही, टिंब देण्याची गरज नाही. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर येतं 30,100 ग्रॅम. किती उत्तर येतं? 30 किलोग्रॅम. 30 किलोग्रॅमचे झाले 30,000 किलोग्रॅम आणि 30,000 ग्रॅम आणि त्याच्यात 100 मिळवले 30,100 ग्रॅम. समजले? चला आता पुढचं उदाहरण बघू. तर आता आपल्या समोर स्क्रीनवर एक उदाहरण आहे. प्रत्येकी 500 ग्रॅम साखर, 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो साखर, प्रत्येकी 500 ग्रॅम साखर 50 जणांना वाटायची. तुम्ही असं समजा की तुमच्या शाळेत 50 मुलं आहेत आणि त्यांना अर्धा अर्धा किलो साखर द्यायची. ठीक आहे, मग आता किती किलोग्रॅम साखर लागेल? इथं आपल्याला ग्रॅम दिले आणि किलोग्रॅम मध्ये काढायचे. आता काय करणार आहे, 500 ग्रॅमला आपण या ग्रॅमला 50 जण आहेत ना, मग या 50 नी गुणून बघू काय होणार आहे, किंवा असं जरी केलं तरी चालेल, 500 गुणिले 50 हे सोपं पडतं. काय होतंय, 1 2 3 3 0 देऊन टाका आणि 5 5 25, हे सुद्धा 3 0 असे देतात, 1 2 3 दिले आणि 5 5 25, हे झाले 25 ग्रॅम नाही 25,000 ग्रॅम झाले. 25,000 ग्रॅम, किती हजार ग्रॅम झाले? 25,000 ग्रॅम हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण त्याला 25,000 ला काय करू, या 25,000 ग्रॅमला, हे 25,000 ग्रॅम आहेत की नाही, आणि त्यांनी काय विचारलंय, कसं काढलं आपण? आपण ग्रॅमचे जेवढ्या लोकांना वाटायचे होते त्याला गुणलं, ते आलं 25,000. आता किलोग्रॅम मध्ये करायचं, आपल्याला हे माहिती आहे 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो. मग या 25ला 25,000ला हजारनी भागा, 1 2 3 0 गेले, हे 3 गेले, हे झाले 25 किलोग्रॅम. किती झाले? 25 किलोग्रॅम झालं. ठीक आहे, आपल्याला जे उत्तर विचारलेलं होतं ते हे आहे, 500 ग्रॅम साखर, 500 ग्रॅम साखर, अर्धा किलो साखर 50 जणांना दिली, ती किलोग्रॅम मध्ये काढा. आपण 500 ला गुणिले 50 ने, त्याचं उत्तर आलं 25,000 ग्रॅम. आणि 25,000 चे किलोग्रॅम करताना त्याला सरळ सरळ त्याचे शून्य काढून टाकले, बरोबर आहे. आता आपण हे असंच परिवर्तनाचे 3 उदाहरणं घेऊ, बरोबर, एका लाईन मध्ये 3 उदाहरणं. ठीक आहे, चला ते बघू. तर आता आपल्या समोर मी 3 उदाहरणं लिहिलेली आहेत ज्यात आपल्याला रूपांतर करायचंय वजनाचं. बघा इथं दिलंय 12,500 ग्राम चे किलोग्राम किती, केजी लिहिलंय, त्याला किलोग्रामही म्हणतात मराठीतून. ठीक आहे, किलोग्राम. मग याचे किलोग्राम करायचे, काय करणार आपण? आधीच्या उदाहरणात पाहिलं आपण, त्याला हजारने भागा, बरोबर, हजारने भागायचं याला. ठीक आहे, याला हजारने भागल्यानंतर काय येणार आहे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हे 2 गेले. आणि हा 10 काढायचा असेल तर इथं दशांश चिन्ह देऊन टाका, हा गेला 10ने भागलं तर, कारण हा दशकाचा एक दशांश इकडं एक टिंब द्यायचा. ठीक आहे, किती उत्तर येतंय? 12.5 किंवा 500 ग्रॅम, 12.500 केजी. आलं लक्षात? किंवा तुम्ही याला डायरेक्ट असंही लिहू शकता 12.5 केजी. किती होतं? 12.5 किलोग्रॅम. कळलं? पुढचं उदाहरण पाहू. बघा इथं दिलं उदाहरण 22,500 ग्रॅम, 22,500 ग्रॅम चे किलोग्रॅम किती, केजी किती. ठीक आहे, चे किलोग्रॅम किती. मग बघा बरं आता काय होतंय. आता पुन्हा आपण काय करणार, पुन्हा तसंच परिवर्तन करणार. म्हणजे हे 22,500 ग्रॅम आहेत ना, ठीक आहे, 22,500 ग्रॅम याचे किलोग्रॅम करायचे, मग 1000 ग्रॅमने त्याला भागा, पुन्हा हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, या 10ने भाग दिला तर दशांश टिंब इथं सरकून टाका, एक दशक म्हणजे एक दशांश सोडून द्या, एक अंश सोडून द्या. किती झाले? 22.5 केजी, म्हणजेच 500 केजी होता तो पॉइंट मध्ये आला, बरोबर. किती उत्तर आलं? 22.500 ग्रॅम बरोबर 22.5 केजी. ठीक आहे, आलं लक्षात? आता खाली उलट दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा इकडे तुम्हाला आता किलोग्रॅम दिलेत, इथे दिले 2.5 किलोग्रॅम चे ग्रॅम किती, चे ग्रॅम किती. ठीक आहे, बघा करून बघा. आता आपल्या समोर तिसरं शेवटचं उदाहरण ठेवलेलं आहे, ते काय दिले बघा, इथं ग्रॅम आपल्याला काढायचे आहेत आणि इथं किलोग्रॅम दिलेले आहेत. आतापर्यंत आपण काय केलं, ग्रॅमचे किलोग्रॅम करताना हजारने भागलं. आता उलट करताना आपल्याला काय करावं लागेल, काय करावं लागेल, गुणावं लागेल. कसं बघा, 2.5 गुणिले 1000 काय होईल बघा बरं, काय होईल. हा पॉइंट काढण्यासाठी तुमचा हा शून्य वाया जाईल, कट करावा लागेल आणि याच्यावरती हे दोन शून्य देऊन टाकावं लागतील. हा पॉइंट निघून जाईल, याच्यावरती दोन शून्य, एवढे ग्रॅम होतील, एवढे ग्रॅम होतील. किती ग्रॅम होतील, 2 किलो 500 ग्रॅम, म्हणजेच 2500 ग्रॅम हे याचं उत्तर येईल. किती येईल, 2500 ग्रॅम. आलं लक्षात? आणखी एक उदाहरण आपण घेऊ आणि समजून घेऊ. ठीक आहे, चला आता स्क्रीनवर मी एक उदाहरण लिहिले, आधीच्या सारखंच आहे. 13.5 किलोग्रॅम, इथं तुम्हाला 13.5 किलोग्रॅम साखर दिली एका पिशवीत, तर त्याचे ग्रॅम विचारलेले आहे. आता किलोचे ग्रॅम करताना त्याला तुम्हाला गुणावं लागणार आहे. 13.5 गुणिले 1000. ठीक आहे, हा गुणाकार करताना काय करावं लागेल, हा पॉइंट तुमचा कधी जाईल, यातला शून्य तुम्ही कट केला, हा पॉइंट गेला, बरोबर, आणि हे दोन शून्य वरती मांडून द्यायचे. याचं उदाहरण कसं येणार, हे दोन शून्य मांडले. ठीक आहे, म्हणजे काय झालं, 13,500 ग्रॅम. किती झालं, 13,500 ग्रॅम. आलंय लक्षात, 13,500 ग्रॅम. काय करतो आपण पॉइंट घालवण्यासाठी, जर याला असंच उदाहरण असतं, समजा हे असं असतं खाली, याला हजारने भागलेलं असतं तर काय आला असतो, आपण हा शून्य गेला असता, हा गेला असता, हा गेला असता, हा गेला असता, आणि हे 10 काढायला आपण इथं टिंब दिला असता की नाही, हा म्हणजे याचं उदाहरण, याचं उत्तर असं आलं असतं की नाही 13.5. मग याच्या उलट 13.5 गुणिले 1000 म्हणजेच हा शून्य गेला, हा पॉइंट गेला आणि राहिलेल्या 135 वर हे दोन शून्य दिले, झाले तुमचे 13,500 ग्राम. सरळही समजून घेतलं, उलटही पडताळा आपण करून घेतला. ठीक आहे, चला ओके. तर अशा प्रकारे आपण मापन या घटकातला वजन हा घटक बघितला. ठीक आहे, वजन आणि त्याच्यावरची उदाहरणे बघितली. काय बघितली, उदाहरणे बघितली आणि समजावून घेतली. त्यांचं रूपांतर आपल्याला आणखी एकदा पुढच्या पार्टमध्ये बघायचं आहे. ठीक आहे, त्याचा आपण पुन्हा आणखी एक पार्ट करणार आहोत, त्यामध्ये आपण रूपांतराचे व्हिडिओ उदाहरणं घेऊ आणि ते समजून घेऊ. ठीक आहे, चला, घटक आवडला असेल त्याला लाईक करा. थांबतोय. Good day, bye.